बकासूरला रोखणं कठीण आहे आणि बकासूरनं सेमी पळून दाखवलाय सबंध महाराष्ट्राला. पब्लिकचं भिताड उगीच म्हटलं नाही, जेव्हा जेव्हा पळाले ते तवा तवा या मैदानात गुलाल हा 100% एक नंबर हा असतोच. आणि बकासूर आज खरंच मन जिंकली, फक्त एकच पाऊल राहिले 13व्या हिंद केसरी होण्यापासून बकासूरला कोणी सुद्धा रोखू शकत नाही. आता बकासूर 13 वेळा हिंद केसरी होणार होणार होणार, 100% होणार. या बैलगाडा क्षेत्रातला देव आमचा लाडका बकासूर. थोडंसं फक्त राहिले अवधी फक्त फायनलचाच, आणि त्या फायनलमध्ये दाखवून देईल संबंध महाराष्ट्राला की खरंच बकासूर आणि बालमा एक जीवाभावाची बैल आहे ती, सगळ्या महाराष्ट्राची लाडकी बैल आहे ती आणि एक नंबर करणार फिक्स नक्कीच. आता अंगापूरचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये सेमी पार पडले बरं का, आणि सेमी पार पडले, 7 सेमी पडले. आता मी तुम्हाला 6चे निकाल सांगतोय, एकचा निकाल तो पेंडिंग आहे. सेमी क्रमांक 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, किन्हीकरांचा रायबा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला धामनेरचा हिंदकेसरी बैल, ज्याने कोरेगावमध्ये एक नंबर केलेला होता हिंदकेसरीच्या मैदानात, असा हा रायबा आणि स्वराजचा जोड पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते बहिया ड्रायव्हर वाटेगावकर. सेमी क्रमांक 2चा निकाल. सेमी क्रमांक 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, पालीचा मल्हार पळाला आणि त्याच्यासोबत पळाला हिरा या नावाचा बैल पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकर. सेमी क्रमांक 3चा निकाल आहे. आनंदप्पा रेठरे पैलवान जे आहेत या बैलगाडा क्षेत्राचे उपाध्यक्ष, त्यांचा राजा नावाचा बैल पळाला आणि राजासोबत पळाला रायगावकरांचा वजीर हा बैल पळाला. वजीर आणि राजाची जोडी सेमीसाठी पात्र केली विशाल ड्रायव्हर यांनी केली. 4 नंबरला एक पेडगावमध्ये एक नंबर केलेला बैल, जे संगनमत झालं होतं रायफल शिरसवडीचं आणि हरण्याच्या सोबत, हाच वायकरांचा नंद्या, आबांचा नंद्या, नंद्या आणि बाजी उरळी कांचनचा बाजी होता आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केली छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकरांनी आणि हा छोट्या ड्रायव्हरांचाच बैल आहे बरं का बाजी नावाचा, त्यांच्या नावाची गाडी पळते. 5 नंबरला एक टॉपचं हत्यार म्हणा तुम्ही जीवन ड्रायव्हर निनाम यांचं, आणि ते सदा ना कदा गोलालात असतं. जर चांगली तिथं मातबर जरी बैल नसली की नाही की त्याचं वर्चस्व असतं, कारण की कसं होतंय निनामचा सुंदर जो आहे तो हलक्या पायऱ्यात, हलक्या म्हणजे 2 नंबरच्या पायऱ्यात असतो, बैल एकटाच पळतो, त्याच्यामुळे बाकीच्या मैदानात तो बैलांना म्हणजे बैलांच्यासाठी तो टॉपची जोडी असली तर त्याला एवढं जमत नाही आहे. म्हणजे 2 नंबरचा बैल घेऊन काय पळणार आहे टॉपच्या म्हणजे बैलांच्यामध्ये. आणि नक्कीच आज पळाला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि सुंदर सोबत पळाला गारळेवाडीकरांचा सरजा, सरजा आणि सुंदरची गाडी सेमीसाठी पात्र केली प्रणव ड्रायव्हर यांनी. आणि सेमी क्रमांक 6चा निकाल, तो निकाल जो आहे तो निकाल नाहीये, हा गुलाल आहे सबंध महाराष्ट्राच्या बकासूर प्रेमी बलमा प्रेमी यांचा. आणि नक्कीच 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली सेमीमध्ये बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बलमा अक्षय मोरे गोडोलीकरांचा बलमा पळाला, हरिण ज्याला म्हटलं जातं. आणि या बैलगाडा क्षेत्रातला 13 वेळा हिंद केसरीचा बैल आता एकच पाऊल फक्त राहिलाय आणि त्याला कोण रोखू शकत नाही. हे वादळ तापलेलं आहे बकासूर नावाचं आणि आज सबंध महाराष्ट्र बघेल की बकासूर काय चीज आहे, काय पळतो, कसा पळ आहे त्याचा. सबंध अंगापूर मैदानाने बघितले आणि ते मैदान त्याच्यासाठी लकी आहे. आणि सगळ्यांचं प्रेम असंच राहू दे. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करत राहा, कारण की अशाच आपल्या बकासूरच्या व्हिडिओ तुमच्यासाठी मी खास घेऊन येणार, कारण की आपण बकासूर प्रेमी आहे. बाकीच्या सगळ्यांच्या आपण सुद्धा प्रेम करतो, पण खास करून बकासूरवरती खूप प्रेम आहे. नक्कीच आपला बकासूर, सगळ्यांचा लाडका बैल बकासूर आज एक नंबर 100% करेल, करेल आणि करेल. धन्यवाद.